भोर तालुक्यातील शिवरे येथील शेतकरी गेल्या पंधरा वर्षांपासून लाखो रुपयांचे नुकसान सोसत आहेत. खेड शिवापूर टोल प्लाझाचे काम करताना नैसर्गिक प्रवाह बंद केल्याने पाण्याचा प्रवाह थेट शेतात जाऊन जवळपास तीस एकर शेतातील पिकांची नासधूस होत असल्याचे समोर आले आहे. खेड शिवापूर टोल प्लाझा ते भोर तालुक्यातील खोपी बोरमाळ येथील अंतरावर अनेक नैसर्गिक प्रवाह होते, परंतु टोल प्लाझा तयार करताना तेथील काही प्रवाह बंद करण्यात आले तर काही प्रवाह बदलण्यात आले. त्यामुळे पावसाचे पाणी हे शिवरे येथील अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये हे जात असून तेथील टोमॅटो, ऊस, भुईमुंग, कोबी, सोयाबीन तसेच फुल पिके अशा सुमारे तीस एकरांवरील पिकांचे गेली तब्बल पंधरा वर्षांपासून नुकसान होत आहे. याबाबतचा एन एच ए आय व भोर तहसीलदार यांना अनेक वेळा पत्रव्यवहार केला आहे. त्याची कसल्याही प्रकारे अधिकाऱ्यांनी दखल घेतली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. अनेक वेळा महसूल विभागाच्या तसेच एन एच ए आयच्या अधिकाऱ्यांना याबाबत माहिती दिली असून पत्रव्यवहारही केला आहे. मात्र दोन हजार दहा पासून जवळपास तेरा वर्ष आमच्या शेतीचे नुकसान होत असून याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात आहे. तेरा वर्ष झालेल्या नुकसानीची भरपाई आम्हाला मिळावी व बंद करण्यात आलेले नैसर्गिक प्रवाह पुन्हा सुरू करावे अशी मागणी नवविकास शेतकरी युवक संघटना अध्यक्ष दादासाहेब पवार यांनी केली असून याबाबत येत्या पंधरा दिवसात खेड शिवापूर टोल नाक्यावर शेतकरी संघटनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
Ninad Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. आज आपण भोर तालुक्यातील शिवरे या गावी आलेलो आहोत. शिवरे या गावापासून अर्धा किलोमीटर अंतरावरती खेड शिवापूर हा टोलनाका आहे. तर या टोलनाक्याची निर्मिती करताना नैसर्गिक पाण्याचा प्रवाह पूर्णपणे बंद करण्यात आला. यामुळे येथील स्थानिक शेतकरी शेतकऱ्यांचे जवळपास तीस एकर शेतीचे नुकसान झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. यामुळे गेली पंधरा ते सोळा वर्षे हे शेतकरी लाखो रुपयांचे नुकसान सोसत आहेत. तर या बाबतीत येथील स्थानिक शेतकरी व नवविकास युवक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष दादासाहेब पवार आपल्यासोबत आहेत. तर आपण पाहूयात की त्यांचे काय म्हणणे आहे या बाबतीत. काय सांगता?
नमस्कार. खेड शिवापूर अ, टोल नाकाची जी निर्मिती झाली त्या निर्मितीमध्ये आपण पाहिलं असेल की खेड शिवापूर टोल नाका हा अ, डोंगर उताराच्या कडेला असलेल्या असल्यामुळे तिथून येणारे जे पाणी आहे ते नैसर्गिक प्रवाहाच्या मार्गाने पूर्वी शिवगंगा नदीला मिळत होते. पण हे टोल नाक्याची निर्मिती करत करताना हे जे नैसर्गिक प्रवाह आहेत ते बंद करण्यात आले आणि बंद झाल्यामुळे जे प्रवाह बंद झाले त्या प्रवाहाच्या उलट्या दिशेने पाणी येऊन आमच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये ते पाणी येते. जवळजवळ पंधरा ते सोळा वर्ष झालं, तीस एकर शेतीचे नुकसान दरवर्षीच आम्हाला सहन करावे लागत आहे.
या बाबतीत एन एच आयचे अधिकारी आणि रिलायन्स इन्फ्राच्या कर्मचाऱ्यांबाबतीत काय आपले बोलणे झाले आहे का?
साधारणतः पंधरा वर्षापासून या बाबतीत आम्ही एन एच आय असेल, रिलायन्स इन्फ्रा असेल किंवा तहसील कार्यालय भोर आणि हवेली असेल यांना वेळोवेळी अ, पत्रव्यवहार केलेला आहे. आमच्या नुकसानीच्या बाबतीत त्यांच्याशी अनेकदा चर्चा केलेली आहे, पण याची दखल ना एन एच आयने घेतली ना रिलायन्स इन्फ्रा किंवा शासनाने याची कसल्याही प्रकारे दखल घेतलेली नाही.
अं, मीडियाच्या माध्यमातून तुम्ही काय सांगू इच्छिता?
ह्या वेळेस जर अ, या अधिकाऱ्यांनी जर दखल घेतली नाही तर अ, नक्कीच येत्या पंधरा दिवसात आम्ही अ, टोलनाक्यावरती तीव्र असे अ, शेतकरी आंदोलन करणार आहोत.